आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. खोजानवाडी पंचायत समिती गणात उच्चशिक्षित महिला नेतृत्वाचा उदय, प्राध्यापक दिपाली अमित दुधाळ निवडणूक रिंगणात. जत तालुक्यातील खोजानवाडी पंचायत समिती गणातून समाजसेवेचा आणि शिवसेनेच्या राजकीय कार्याचा भक्कम वारसा लाभलेल्या दुधाळ कुटुंबातील एक उच्चशिक्षित महिला चेहरा आता निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे. प्राध्यापक अमित दुधाळ, M A B Ed यांनी पंचायत समिती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याने गणात नव्या परिवर परिवर्तनाची चर्चा रंगू लागली आहे. दुधाळ कुटुंबाची ओळख ही केवळ राजकारणापुरती मर्यादित नसून समाजसेवेच्या ठोस कार्यामुळे आहे. स्वर्गीय बाबुराव दुधाळ यांनी अनेक वर्ष जत तालुका शिवसेनेमध्ये तळागाळात काम करत सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मोलाचे योगदान दिले. शेतकरी, कष्टकरी, युवक आणि दुर्लक्षित घटकांसाठी त्यांनी सातत्याने आवाज उठवला. त्यांच्या कार्याचा ठसा आजही तालुक्यात दिसून येतो. हा वारसा पुढे नेत त्यांचे सुपुत्र अमित उर्फ बंटी दुधाळ हे सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जत तालुका प्रमुख म्हणून प्रभावीपणे कार्यरत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील युवक वर्ग मोठ्या प्रमाणात शिवसेनेशी जोडला गेला आहे. सामाजिक कार्य, जनआंदोलन, युवकांचे प्रश्न तसेच विविध लोकहिताच्या उपक्रमांमध्ये त्यांची भूमिका नेहमीच सक्रिय राहिली आहे. युवकांना संघटित करून समाजकार्यात उतरवणे ही त्यांची ओळख बनली असून तालुक्यात शिवसेनेची संघटनात्मक ताकद वाढवण्यात त्यांचे मोलाचे मानले जात त्यांचे काम मोलाचे मानले जाते. याच मजबूत पार्श्वभूमीवर आता अमित बंटी दुधाळ यांच्या पत्नी प्राध्यापक दिपाली अमित दुधाळ या पंचायत समिती निवडणूक लढवत असून गणात उत्साहाचे वातावरण आहे. गणातून प्रथमच एक उच्चशिक्षित एम ए बी एड महिला उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरल्याने मतदारांमध्ये विशेष कुतूहल आणि सकारात्मक चर्चा सुरू आहे. प्राध्यापक दिपाली दुधाळ या शिक्षण क्षेत्रातील अनुभवी प्राध्यापिका असून सामाजिक कार्याची त्यांना विशेष ओढ आहे. महिलांचे प्रश्न, युवकांसाठी रोजगार व कौशल्य विकास, शिक्षण व आरोग्य सुविधा तसेच परिसराचा सर्वांगीण विकास या मुद्द्यांना त्यांनी आपल्या प्रचारात प्राधान्य दिले आहे. सुशिक्षित आणि अभ्यासू नेतृत्वामुळे पंचायत समितीच्या कामकाजात पारदर्शकता व गती येईल अशी अपेक्षा मतदार व्यक्त करत आहेत. स्वर्गीय बाबुराव दुधाळ यांचे शिवसेनेतील प्रदीर्घ विश्वासार्ह कार्य अमित उर्फ बंटी दुधाळ यांचे तालुका प्रमुख म्हणून युवकांना सोबत घेऊन घेऊन केलेले संघटनात्मक व सामाजिक काम आणि प्राध्यापक दिपाली दुधाळ यांचे शिक्षण, संयम व सेवाभाव ही या उमेदवारीची मोठी जमेची बाजू मानली जात आहे. त्यामुळे खोजानवाडी पंचायत समिती गणात परिवर्तनाचे वारे वाहू लागले असून येत्या निवडणुकीत प्राध्यापक दिपाली दुधाळ यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.